मित्रांनो, आज सकाळ सकाळ खिचडी, साबुदाणा खिचडी, साबुदाणा खिचडी बनवायची रेसिपी आपण सर्व घेतलेली आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकून बटाटा शिजवून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. आता बटाट्यामध्ये आपण साबुदाणा मिक्स केलेला आहे, चटणी मिक्स केलेली आहे. मसाला आपला घरगुती नव्हे तर हिरवी मिरची व त्याच्यासोबत चवीनुसार मीठ. आता आपण मीठ आता शेंगदाण्याची कूट टाकत आहोत आपण. शेंगदाण्याचा कूट हा पण आपल्या खिचडीची क्वांटिटी पाहूनच टाकायचा आहे. जास्त झाला तर चव थोडीशी वेगळी लागते, त्याच्यामुळं मापातच टाकायचा आहे कूट, एक 5-6 चमचे. गॅस मंद गतीवर ठेवून हे सगळं मिश्रण थोडं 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 एकत्र करून घ्यायचं आहे. व हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर गॅस थोडासा फुल करायचा आहे, बघू शकता. पुन्हा एकदा थोडंसं फास्टमध्ये हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे ते म्हणजे पूर्णपणे ते भाजलं जाईल किंवा परतलं जाईल. आता बघा, आपली खिचडी जवळजवळ रेडी होत आलेली आहे. चट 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 असा आवाज येत आहे, ते पूर्णपणे भाजलं जात आहे. आज खिचडी खायचा मूड होता, त्याच्यामुळे सकाळ सकाळ खिचडी बनवली आहे. 2 मिनटं थांबल्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते सर्व बाजूने व्यवस्थित शिजेल. व 1-2 मिनटासाठी झाकण त्याच्यावरती ठेवूया. झाकण 2 मिनटासाठी ठेवू. झाकण ठेवल्याच्या नंतर गॅस हा मीडियम ठेवायचा, जास्त मोठा नको. अवश्य. चला मित्रांनो, आता झाकण आपण उघडून बघूया. चला, तर बऱ्यापैकी आपली खिचडी ही तयार झाल्यासारखी दिसत आहे. तिला एकदा आपण मिक्स करून घेऊया.
खाली वगैरे लागू शकते मित्रांनो खिचडी, तर ते थोडीशी उलटण्याने थोडंसं आपण तिला बाजूला करून घेऊया, खरडून घ्यायची पूर्ण, जेणेकरून कारण गरम ह्याच्यामध्येच खिचडी तव्या म्हणजे आपल्या कढईपासून निघू शकते. एकदा थंड झाली तर ते घासण्यासाठी सुद्धा खूप त्रास होतो, त्याच्यामुळं लवकर निघत नाही ती. त्याच्यामुळं ते असं हलवत असतानाच ते पूर्णपणे प्रॉपर खालतूनच हलवून घ्यावे, पूर्णपणे ते मिक्स करून घ्यायचे आहे. बघा मित्रांनो, खाली पूर्ण म्हणजे कमी लागलेले आहे आपल्याकडून. चला मित्रांनो, पूर्ण मिक्स करून झालेले आहे. आता पुन्हा एकदा त्याच्यावरती एक 2 मिनिटासाठी झाकण फायनल ठेवूया आणि आपली खिचडी रेडी पोझिशनमध्ये असणार आहे आता मित्रांनो. बघा मित्रांनो, 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली खिचडी मित्रांनो बघू शकता, छान अशी शिजून चविष्ट अशी सुगंध येत आहे, वास. आपली खिचडी ही पूर्णपणे रेडी झालेली आहे. तिला आता आपण एका डिशमध्ये खाण्यासाठी घेऊया. तर ठीक आहे मित्रांनो, आपली अशा पद्धतीने खाण्यासाठी स्पेशल खिचडी ही रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि यापुढे मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा अनेक रेसिपी बनवायला शिकणार आहे. याच्यामध्ये 2 फायदे की आपला एक चॅनल म्हणजे मोनोटाईज लवकरात लवकर होईल आणि दुसरा फायदा की मलासुद्धा नवीन नवीन रेसिपी बनवण्याचा एक्सपेरिमेंट म्हणजे करता येईल व त्यातून मला व त्यातून तसेच तुम्हालाही मला काहीतरी नवीन गोष्टी सांगता येतील. तुमच्या बऱ्यापैकी परिचयाच्या आहेत, परंतु माझ्या एक्सपिरियन्सनुसार नवीन नवीन काय वेगवेगळं तुम्हाला असं सांगता येईल मला. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण अशा स्वादिष्ट खिचडीचा आस्वाद घेऊया आणि तुम्हीही चॅनलला फॉलो आणि सबस्क्रायबर करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन रेसिपीज आपल्याला बनवण्यासाठी तुमचीही मदत होईल व तुम्हालाही माझ्याकडून समजेल की आपण काय काय बनवत आहोत ते. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा गुड मॉर्निंग आणि चला या नाश्ता करायला या.